आणि काय खाणार?
यार, दुसऱ्या चिठ्ठीत काय? कर.
ओके. पाहताच खावंसं वाटतंय असं छान चुलीवर मस्तपैकी असं चिकन रान बनवलेलं होतं आणि मुलाला तर खूप आवडलं. आणि कसं बनवलं त्याची रेसिपी तर पुढं मी सांगणारच आहे कसं कसं बनवलं ते. आणि त्याआधी पहा की असं छान बटर लावलेलं, पूर्ण आतमध्ये ते बटर आतमध्ये जात होतं, मसाला छान असा तळासारखा छान आणि त्याला पूर्ण चव उतरत होती चिकन रानला. आणि मस्त असा क्रिस्पी छान असा धुराचा त्या कोळशाचा त्याला छान असं चव आली होती, खूप छान झालं. सकाळी पहिल्यांदा मी ते तिथली जागा सगळी स्वच्छ धुवून काढली, जिथं चूल ते मांडायची होती. केळीचे पानं मी आणले होते, ते धुवून घेतले छान स्वच्छ, कारण औषध ते फवारलेलं ते असून म्हणून ते घेऊन धुवून घेतले. त्याच्यानंतर मग मी अशी तयारी केली होती, मसाले ते काढून घेतले सगळे, कांदा लसणाचा मसाला, त्याच्यानंतर चिकन मसाला, धने पावडर, सुपर किंग मसाला, त्यांच्यात घरकुल मटण मसाला, मीठ, त्यानंतर बेडगीचं लाल तिखट, त्याच्यानंतर आपलं घरचं लाल तिखट, हळद आणि काळं तिखट, असं हे सर्व मी मसाल्यासाठी मॅरिनेट करण्यासाठी मी घेतलेलं आहे. आणि ते सर्व आता मी एका केळीच्या पानावर सगळं काढून घेतलेले, कारण त्याच्यात मी दही ते टाकून मॅरिनेटसाठी तयार करणार आहे कोंबडी. आणि चूल पेटवत होता, म्हणजे त्यात कागद ते घालून चालू करत होता, कारण चूल पेटवायला पण टाईम लागत होता. आता इथं मी दही घेतले, लसणाचं आणि अद्रकची पेस्ट घेतली, त्याच्यानंतर बटर घेतले, बटर ते आपल्याला नंतर लागणार आहे. आता मी दही त्याच्यामध्ये मसाल्यात त्या सर्व मिक्स करून घेणार आहे. आता हे सर्वच लागणार आहे दही, पण थोडं थोडं मिक्स करून घेते. असं छान सर्व मिक्स करून घेते, कारण कुठं राहू नये म्हणून सर्व मिक्स करून छान घेते. आता राहिलेलं दही पण टाकून घेते त्याच्यामध्ये. आता कोंबडीला लावून छान मॅरिनेट करून घेणार आहे. स्वच्छ धुवून घेतलेली होती, तिथून साफ करून आणली होती दुकानातूनच त्या चिकनच्या, आणि त्यांनी छान काप पण करून दिले होते. इतके छान केले होते की लांबपर्यंत आतमध्ये मसाला आतमध्ये जावा आणि सर्व मसाला आतमध्ये पर्यंत उतरावा असं छान कापून दिलं होतं. त्यामुळे मस्त असं मॅरिनेट करून आतपर्यंत असं छान आम्हाला तो मसाला लावता आला आणि त्याच्यामुळे पूर्ण मसालाची चव ते बटरमुळे ते असं छान आतपर्यंत गेली. आता हे जे कापले होते, करून दिले होते, त्याच्यातमध्ये आतपर्यंत छान असं लावून घेतलं.
चिकनला छान असं मसाज केल्यासारखं पूर्ण असं फिरून फिरून ते छान असा मसाला लावला, आत त्या कापमध्ये घातलं, मस्त असं छान लावून घेतलं. कारण ते हेच खरं महत्त्वाचं असतं की जेवढा आपण मसाला छान लावू, जास्त वेळ लावू, तेवढं त्या मसाल्याची छान चव आतमध्ये उतरली जाते. आणि अर्धा तास तरी आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं असतं, त्यामुळे लावतानासुद्धा खूप वेळ लावावं लागतं, तेव्हा छान मसाला आतमध्ये मुरला जातो आणि त्याच्याशिवाय त्या चिकन रानला छान चव लागत नाही. आता एका बाजूला लावून झालेले, आता दुसरी बाजू पण लावून घेते. छान असं आतून ते छान मसाज केल्यासारखं पूर्ण जेवढं आपण ते फिरून फिरून लावू तेवढं त्याची चव आतमध्ये त्या मसाल्याची छान जाणार आहे आणि आपल्या चिकन रान छान होणार आहे. असं आतमध्ये पण मसाला लावून घेतलेला आहे छानपैकी असं. आणि असं बाहेर इतकं छान वाटत होतं, जसं काय आता शेतातच करतोय असं वाटत होतं, कारण सकाळची वेळ होती. बघा माझ्या बागेतल्या झाडांना किती छान फुलं आलेले आहेत, इतके मस्त फुलं यायला लागलेत की आता जांभळ्या गोकर्णीला पण छान फुलं आले, आता चालू झाले, तर लहानच आहे झाड पण यायला लागलेत आता. आणि जास्वंदीला पण फुलं यायला लागलेत भरपूर. आता चूल पण छान पेटलेली होती. चिकन रानला स्टीम करण्यासाठी पाणी ठेवले पातेल्यात आणि बटर मेल्ट करून घेतलेलं आहे. आता मी एका वाटीत 1.5 लिंबाचा रस घेतला, त्याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर 4-5 चमचे घेतलेले आहेत आणि त्याचं असं छान मिश्रण करून ते चिकन रानला वरून मी लावून घेतले क्रिस्पी होण्यासाठी. ही जरा पद्धत माझी वेगळी आहे, मी आधीच नाही घेतलेलं, हे मी नंतर लावलेलं आहे. छान असं त्याला वरून बसलं की छान क्रिस्पी होतं, कारण वरून आपण बटर लावणार आहे, त्यामुळे ते छान असं क्रिस्पी व्हायला मदत होते. सर्व आता मी खालच्या आणि वरच्या बाजूने सगळीकडून आतून ते लावून घेणार आहे आणि त्याच्यावरून मग मी बटर लावून घेणार आहे. असं छान असं पूर्ण त्याच्यावर ओतून द्यायचं ते बटर, की जेणेकरून जे काप केलेलं आहे त्यात ते जावं आणि मसाल्याबरोबर ते आतपर्यंत गेलं की ते छान चुलीवर ज्यावेळेस आपण ते रोस्ट करतो त्या टायमाला खूप छान असं रोस्ट होण्यासाठी मदत होते, बटरमुळे क्रिस्पी होतं. मॅरिनेट करून आपल्याला अर्धा तास झालेलं, जेवढं तुम्ही मॅरिनेट करचाल तेवढं छान आहे. तुम्ही तास ठेवा, 1.5 तास ठेवा, तेवढं कितीही ठेवलं तरी छानच आहे, कारण पूर्ण मसाला आतमध्ये मुरला जातो आणि खूप छान लागतं. मी ह्याच्यामध्ये अंडे ठेवणार आहेत. उकडलेले अंडे ह्याच्यातले खूप छान लागतात, कारण चुलीवरचे तर सगळ्याच गोष्टी छान लागतात. आता मी स्टीम करण्यासाठी ठेवणार आहे. त्यासाठी केळीच्या पानात मी ते पूर्ण बंद करून त्याच्यावर दोरीने मी पूर्ण पॅक करून घेणार आहे.
पातेल्यात मी एक पुरण, आपण पुरण बारीक करायची ज्या जाळी असते त्याच्यामध्ये मी हे ठेवलेले आहे, जेणेकरून ते पाण्यात आतमध्ये जाऊ नये. आतमध्ये मी एक भांडं ठेवले आणि त्याच्यावर जाळी ठेवलेली आहे पुरणाची, आणि म्हणजे पुरण बारीक करायची आणि त्याच्यावर हे ठेवलेलं आहे, जेणेकरून आतलं पाणी उकळताना आतमध्ये जाऊ नये आणि पूर्ण मसाला निघू नये म्हणून. छान असं त्याला पॅक करून घेऊन मी त्याला दोरीने ते पॅक करून घेतलेलं आहे. केळीचं पान आहे त्यामुळे खूप ठिकाणी चिरलं पण छान झालं. अशा प्रकारे मी आतमध्ये आता ठेवून देणार आहे आणि वरून एक मोठं ताट पालथं झाकणार आहे, जेणेकरून त्याची जे पाण्याची उकळायची वाफ आहे ती आतमध्येच वाफ बसावी आणि ते छान 60-70% तरी शिजावं आतमध्ये. 60-70% जरी शिजलं तरी खूप झालं. एवढ्या ह्याच्यात खूप छान शिजतं पण आणि छान चव आतमध्ये मसाल्याची उतरते त्याच्यामध्ये. आता झालेले मी खाली उतरून घेते. हे पहा, असं खूप गरम होतं ते, म्हणून कडचीने मी काढून घेते. आणि आता काढून बघते कसं झालेलं आहे ते तुम्हाला दाखवतेच की कसं झालं होतं ते. खूप छान झालं होतं. पूर्ण दोऱ्या तोडून घेतल्या केळीचे पानाचे, पूर्ण केळीचे पानं हिरवे होते ते असे काळपट झालेले ते उकडल्यासारखे छान असं छान झालं होतं. 60-70% शिजलेलं आहे. आता हे छान मी रोस्ट करून घेणार आहे. ह्याच्यासाठी जाळी आणली होती रोस्टसाठी, त्याच्यात असं पॅक छान करून घेतलेले आहेत. त्यातले अंडे आधी काढून घेतलेत मी, उकडलेत म्हणून ते दाखवायचे राहिले. आणि मग हे छान जाळीत पॅक करून घेतलं आणि त्यातला थोडासा जाळ ठेवला होता थोडासा, थोडा वेळ म्हणजे 5 मिनटं ठेवला असेल. थोडासा जाळ कमी केला होता, त्यातच मग थोडेसे मी कोळसे टाकले, कारण कोळशाच्या जो त्याचा धूर असतो किंवा कोळशाची चव असते ते ज्यावेळेस आपण कोळशावर रोस्ट करतो चिकन रान त्यावेळेस त्याची चव त्या चिकन रानला लागते आणि ती खूप छान असते. त्याच्यामुळेच ते खरंच चिकन रान खूप छान लागतं आणि तुम्ही नक्की करून पहा चुलीवर, खूप छान होते. आणि कोळशाचा, शेवटी कोळशाचा वापर करा आणि त्याची चव पहा, खूप छान चव लागते. हॉटेलमधल्यासारखेच घरीसुद्धा आपण करू शकतो आणि मला चांगला अनुभव आला, खरंच हॉटेलमधल्यासारखेच खूप छान झाले होते चिकन रान. आणि आता पहिल्यांदा थोडासा उशीर लागला करायला ते, म्हणजे ही दुसरी वेळ आहे माझी करायला थोडासा उशीर लागला, पण एक आता पहिल्यापेक्षा आत्ताच्या याला थोडासा मला टाईम कमी लागला. आता ही जसे म्हणजे आपण ज्यावेळेस करेल जास्त वेळा त्यावेळेस आपल्याला टाईम थोडा कमीच लागेल. आणि खूप छान झालं होतं, करून पहा. माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कसं झालं ते मला कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा. धन्यवाद.